महावितरणच्या असुरक्षित डीपीमुळे गोमातेचा शॉक लागून मृत्यू, गोरक्षकांनी केला विधिवत अंत्यसंस्कार. महावितरण विभागाने तातडीने सुरक्षित डीपीसाठी उपाययोजना करण्याची मागणी नगरसेवक विष्णू वाघमारे यांनी केलेली आहे. जालना शहरातील मोदीखाना येथील म्हसोबा मंदिर शेजारी अरुंद जागेत असलेल्या महावितरणचा असुरक्षित असलेला डीपी हा जीवघेणा ठरलेला आहे. काल दिनांक 11 जून रोजी सायंकाळी मुसळधार पावसामुळे येथील मोकाट असलेल्या गोमातेने आधार घेण्यासाठी असुरक्षित असलेल्या डीपीजवळील अरुंद जागेत जाताच तेथील डीपीवरील चालू असलेल्या मोठ्या विद्युत वाहकाचा स्पर्श त्या गोमातेला झाला. त्यामुळे त्या गोमातेला जोराचा शॉक लागून मृत्यू झाला. सदरील घटना शहरात घडताच येथील सामाजिक कार्यकर्ते, माजी नगरसेवक असलेले विष्णुभाऊ वाघमारे व मोदीखाना येथील गोरक्षक घटनास्थळी दाखल झाले व सदरील माहिती महावितरणचे अधिकारी व कर्मचारी यांना दिली. महावितरणच्या सहकार्याने सदरील डीपीचा विद्युत वाहक बंद करून तातडीने त्या गोमातेस बाहेर काढण्यात आले व माजी नगरसेवक विष्णू वाघमारे व मोदीखाना येथील गोरक्षकांनी दुर्घटित मृत गोमातेला नियोजित जागेत विधिवत अंत्यसंस्कार करण्यात आले. महावितरणच्या कर्मचाऱ्यांकडून दुर्लक्षित केल्या जाणाऱ्या असुरक्षित डीपीमुळे गोमातेचा शॉक लागून मृत्यू झाला. अत्यंत दुर्दैवी घटना असून महावितरणच्या गलथान कारभारामुळे एका मुख्य प्राण्याचा नाहक बळी गेलेला आहे. अशी दुर्घटना मानवावरही ओढण्याची शक्यता नाकारता येत नाही. भविष्यात कोणत्याही प्रकारची जीवितहानी होऊ नये, कोणतीही अनुसूचित घटना घडू नये यासाठी महावितरण विभागाने तातडीने असुरक्षित डीपीला सुरक्षित तटबंदी अथवा वॉल कंपाऊंड लावून प्रामुख्याने उपाययोजना करण्याची मागणी माजी नगरसेवक विष्णुभाऊ वाघमारे व नागरिकातून होत आहे.